चातुर्मास नववा. श्री क्षेत्र द्वारका, शके अठराशे एकवीस. सुदामपुरीहून महाराज द्वारकेत आल्यावर त्यांचे वास्तव्य श्री शंकराचार्यांच्या मठात होते. महाराजांचे यावेळी द्वारकेत येणे ही घटना तेथील लोकांना एक ईश्वरी कृपेची सूचकच वाटली. महाराज द्वारकेत आले खरे, पण महाराजांची ही यात्रा महाराज म्हणूनच करू शकले. द्वारकेत येताना गुजरात प्रांतातून यावे लागले. या भागात अर्थातच दक्षिणी ब्राह्मणांची वस्ती नाही, त्यामुळे वाटेत तेहतीस दिवस महाराजांना संपूर्ण उपवास घडला. पण प्रारब्धाचा प्रतिकार केव्हाही करायचा नाही हा उग्र निर्धार ज्वलंत स्वरूपात महाराजांच्या जवळ होता. म्हणून ते अशी कल्पना भीषण पदयात्रा केवळ लोककल्याणाच्या दत्तप्रभूंनी संपवलेल्या असिधारावर पार पाडण्यासाठी करीत होते. यावेळी द्वारकेत महाराज चार महिने होते. या चार महिन्यांच्या अवधीत महाराजांचे लोकोत्तर सामर्थ्य आणि आचार पाहून गावातील मंडळी स्तिमित होऊन गेली होती. या मंडळींनी शंकराचार्याच्या द्वारका मठातील गादी स्वीकारण्याचा महाराजांना अतीव आग्रह केला, पण सर्व ऐषणांचा परित्याग केलेल्या महाराजांनी ही गादी स्वीकारण्याचे नाकारले. पीठारूढ न होताही महाराज जे कार्य करीत होते त्या कार्यानेच ते स्वयंमेव लोकांच्या हृदयपीठावर आरूढ झालेच होते. याचवेळी प्रभास क्षेत्रात सुरू केलेली द्विसहस्री गुरुचरित्रावरची दहाव्या अध्यायापासून राहिलेली टीका लिहून पूर्ण केली. प्रभास क्षेत्रात नऊ अध्यायापर्यंत टीका झाली, ती येथे संपूर्ण झाली. मूळ ग्रंथ जवळ नसताना केवळ स्मरणानेच त्या त्या श्लोकावर ही टीका लिहिली गेली, याचे स्वतः महाराजांनाही आश्चर्य वाटले. ते यावेळच्या पत्रात लिहितात, अश्विन वद्य सात शके अठराशे एकवीस द्वारका सौराष्ट्र देश श्री क्षेत्र प्रभास येथे नऊ अध्यायांची टीका झाली. बाकीची अनर्थ देश श्री क्षेत्र द्वारका येथे चौदा अध्याय पूर्ण झाली. ही टीका होणे एवढा या व्यक्तीचा अधिकार नाही. रामोहरी करणाऱ्या मुखाचे हे महात्म्य नव्हे, तर श्री स्वामींचा अनुग्रह व सहृदय स्वस्थ स्वयंप्रख्यापक श्री गुरुप्रसाद जाणावा. द्विसहस्री गुरुचरित्रावर याप्रमाणे टीका लिहून पूर्ण झाली. तशीच गुरुचरित्रावर चूर्णिकाही इथे लिहून झाली.
साधारण संस्कृत व्युत्पन्न माणसासही सहज समजावी अशा सुबोध व सुलभ संस्कृत भाषेत ही चूर्णिका असल्यामुळे महाराष्ट्राच्या बाहेरही गुरुचरित्र ज्यांची मातृभाषा मराठी नाही अशांनाही समजण्याची सोय चांगली झाली आहे. याचवेळी द्वारकेत पूर्वी महाराजांनी सांगितल्याप्रमाणे गांडाबुवा येऊन दाखल झाले. आईवडिलांची संमती घेऊन मला द्वारकेस येऊन भेट असे महाराजांनी त्यांना सांगितले होते. त्याप्रमाणे आईवडिलांची संतोषपूर्वक अनुज्ञा घेऊन गांडाबुवा आता परत आले होते. मात्र गांडाबुवांना मातापित्यांनीही अनुज्ञा देताना तीन अटी घातल्या होत्या. त्या अशा: एक, अंतःकाळी जवळ उपस्थित राहणे. दोन, त्यांचे अर्धोदैहिक पार पाडणे आणि तीन, त्यांच्या मुलीचे लग्न करणे. या तीनही अटी गांडाबुवांनी महाराजांना सांगताच महाराज म्हणाले, काही हरकत नाही, श्रद्धेप्रमाणे कार्य होऊन जाईल. यानंतर गांडाबुवा यांस प्रभासपट्टण येथे पाठवून महाराज द्वारकेतून राजकोट येथे निघून गेले. राजकोट येथे महाराज आल्याबरोबर त्यांच्या दर्शनासाठी अनेक लोक येऊ लागले. त्यात सुशिक्षित व इंग्रजी शिकलेल्या लोकांचा भरणा अधिक होता. महाराजांचे दर्शन होताच प्रथम जिज्ञासा म्हणून आलेली ही मंडळी नंतर महाराजांची निष्ठावंत उपासक बनत असत. महाराजांचे आचरणच इतके प्रभावी असे की ते पाहिल्यावरच त्याचा परिणाम लोकांवर तात्काळ होत असे. दैवी सामर्थ्याची प्रभा ही नेहमीच अकुष्ठित अशी असते. या दैवी तेजामुळे महाराजांच्या जवळ हजारो लोकांची गर्दी वाढू लागली. यानंतर महाराज राजकोटहून निघाले ते निरम गावावरून सिद्धपूर या गावी येऊन पोहोचले. येथे हाटकेश्वराच्या मंदिरात महाराजांचे वास्तव्य होते. या ठिकाणी महाराजांनी सरस्वती नदीची स्तुती केली. गांडाबुवा यावेळी महाराजांच्या बरोबर होते. यावेळी महाराजांकडे एक महादेव सरस्वती या नावाचे संन्यासी आले व त्यांनी रुद्रभाष्य सांगा अशी महाराजांना प्रार्थना करताच महाराजांनी त्यांना रुद्रभाष्य व वेदांत सांगितला. यावेळी महाराजांच्या जवळ आणखीही बरेच संन्यासी व ब्रह्मचारीही येऊन राहिले होते. याच मुक्कामात दत्तजयंतीचा उत्सव आला. तो अतिशय मोठ्या प्रमाणात या ठिकाणी झाला. नंतर एका ब्रह्मचार्यास अंतःकाळी स्वतः उपस्थित राहून सद्गती दिली व एका सच्छील परंतु दुष्ट संगतीने नंतर गांजेकस बनलेल्या पुजाऱ्याला त्याच्या पत्नीच्या प्रार्थनेवरून असाध्य कोटीतील गांजाचे व्यसन तर नाहीसे केलेच, त्याबरोबरच त्याची पारमार्थिक क्षेत्रातही प्रगती केली. या पुजाऱ्याचे नाव कृष्णमभट वैजापूरकर असे होते. हे महाराजांचे पुढे शेवटपर्यंत निष्ठावंत भक्त बनले. यानंतर महाराज सिद्धपुराहून निघून डाकोर येथे आले. डाकोरास येण्यापूर्वी शिनोरास रामशास्त्री यांना अगोदरच पत्र पाठवून महाराजांनी कळवून ठेवले होते. त्याप्रमाणे रामशास्त्री डाकोर येथे मार्गशीर्ष वद्य द्वितीयेलाच येऊन पोहोचले.
रामशास्त्रीबरोबर आणखीही दोघेजण होते. महाराजांच्या पत्राप्रमाणे ही सारी मंडळी डाकोर येथे तीन दिवस येऊन राहिले, तरी महाराजांचा पत्ता नाही असे पाहून पंचमीला संध्याकाळी ही मंडळी परत जाण्याचा विचार करीत आहेत, तोच एकाएकी महाराजांची स्वारी गुरुदेव दत्त म्हणून हजर झाली. येताक्षणीच त्यांनी त्या मंडळींना सांगितले की ज्यांची जाण्याची इच्छा असेल त्यांनी दर्शन होताच जावे. तथापि महाराजांसाठी म्हणून आलेली मंडळी महाराज येताच थोडीच परत जाणार. यानंतर थोड्या वेळाने सायंकाळचे आन्हिक झाल्यावर महाराजांनी द्विसहस्त्री गुरुचरित्रावरची टीका व चूर्णिका जी नुकतीच द्वारकेस तयार झाली ती पाहण्यासाठी रामशास्त्री यांच्याजवळ दिली व त्याविषयी थोडेसे सारगर्भ विवेचन केले. नंतर महाराज तुळशी वृंदावनाच्या ओट्यावर बसले आणि रामशास्त्री यांना ऋक्संहितेतील एका वर्गाची पदे म्हणावयास सांगितली. त्याप्रमाणे रामशास्त्री यांनी पदे म्हणताच महाराजांनी मग स्वतः त्यांच्या घन जटा, पज्वसंधी, माला, रथक्रम, दंडक्रम इत्यादी विकृती म्हणून दाखवल्या व रामशास्त्री यांच्याकडून म्हणून घेतल्या. परंपरेने या सर्व विकृतीचे अध्ययन केलेल्या रामशास्त्री यांना महाराजांनी या विकृती दर्शग्रंथी वैदिकाने म्हणाव्यात तशा म्हटल्या हे पाहून अतीव नवल वाटले. महाराजांनी हे सर्व अध्ययन कुठे आणि केव्हा केले असेल व जवळ एकही पोथी नसताना संहितेसह सर्व विषय महाराजांच्या नेहमी जिव्हाग्रावर सिद्ध तरी कसा असतो या विचाराने रामशास्त्री परमावधीचे विस्मित झाले असतानाच महाराजांनी त्यांना म्हटले की अरे, हे तुला कळून काय करावयाचे आहे? कळावयास जे पाहिजे ते कळले ना? एवढे म्हणून महाराज किंचित हसले. नंतर दुसऱ्या दिवशी गोमती तीरावर स्नानादी आटोपून सर्व कार्यक्रम नेहमीप्रमाणे पार पाडले. दर्शनार्थ येणाऱ्या मंडळीबरोबर तिसऱ्या प्रहरी महाराज बोलत बसले होते. नवीन नवीन मंडळी दर्शनास येतच होती. सर्वांना दर्शन देता देता पाच वाजले. महाराज सर्वांशी बोलत होते. आणखी थोडा वेळ असाच गेला. तोच एकाएकी महाराज दंडकमंडलू घेऊन उभे राहिले व श्री गुरुदेव दत्त असे म्हणून मंडळींना म्हणाले की आम्ही आता निघालो. काहीच कल्पना नसताना महाराज अकस्मात जाण्यास निघालेले पाहून सर्वांना प्रथम आश्चर्य व मग दुःख झाले. अजून दोन चार दिवस तरी मुक्काम ठेवावा म्हणून मंडळींनी खूप आग्रह केला, पण महाराज निघाले ते निघालेच. सर्व मंडळी महाराजांना पोहोचवण्यास काही अंतर चालून गेली. शेवटी रामशास्त्री बराच वेळ महाराजांच्या बरोबर होते. त्यांना महाराजांनी सांगितले की तू आता गाडीने शिनोरास जा. त्यावर रामशास्त्री यांनी महाराजांना शिनोरास चलण्याबद्दल अतीव आग्रह धरला. महाराज म्हणाले की शिनोरास एकदा येणे झाले आहे, आता पुन्हा शिनोरास काय आहे? हे ऐकून रामशास्त्री यांना वाईट वाटले. हा हा म्हणता त्यांच्या डोळ्यातून अश्रू सुरू झाले. महाराजांनी रामशास्त्री यांना शेवटी सांगितले की बरे तर आम्ही येऊ शिनोरास, आता तू मात्र गाडीने पुढे जा. त्यावर रामशास्त्री म्हणाले की आपणाबरोबरच पायी येतो.
असे म्हणून रामशास्त्री खरोखरच काही अंतर पायी निघून गेले. पण महाराजांनी मागे वळून पाहिले तो रामशास्त्री येत आहेत. महाराज क्षणभर थांबले व रामशास्त्री यांना रागावून विचारले की तू आता इथून जातोस की नाही? महाराज आता मात्र खरोखरीच रागावले. हे पाहताच रामशास्त्री मग पुढे न जाता गाडीतून जाण्यास तयार झाले. दुसऱ्या दिवशी सकाळी रामशास्त्री गाडीने बडोद्यास येऊन तेथून पुढे अष्टमीच्या दिवशी संध्याकाळी शिनोरास येऊन दाखल झाले. महाराजांनी षष्टीला डाकोर सोडले. महाराज पायी पुढे निघाले व आता वर सांगितल्याप्रमाणे त्याच दिवशी गाडीतून रामशास्त्रीही शिनोरास येण्यास निघाले. ते वर सांगितल्याप्रमाणे तिसऱ्या दिवशी शिनोरास आले. रामशास्त्री यांना शिनोरास आलेले पाहताच शिनोरातील मंडळी रामशास्त्रींना म्हणाले की तुम्ही तर मुद्दाम डाकोरास महाराजांच्या दर्शनास गेलात, पण महाराज तर परवाच येथे संध्याकाळी आले. हे ऐकताच रामशास्त्रींना आश्चर्य वाटले, कारण डाकोरहून अवघ्या तासा दीड तासात महाराज शिनोरास आले होते. इतर मंडळींनी हे समजल्यावर तीही आश्चर्याने थक्क झाली. महाराजांचे हे अद्भुत दैवी सामर्थ्य, ते प्रवासात तेहतीस तेहतीस दिवस उपवासही करीत, ही तितिक्षा यांचा मेळ कसा घालावा हेच त्या मंडळींना समजेना. रामशास्त्री यांनी ताबडतोब स्नानादी उरकून प्रथम ते महाराजांच्या दर्शनास गेले. आपल्यासाठी महाराज शिनोरास आले याचा आनंद व ते विद्युत वेगाने आले याबद्दलचे विलक्षण औत्सुक्य यांच्या संमिश्र छटा त्यांच्या चेहऱ्यावर यावेळी स्पष्ट दिसत होत्या. महाराजांनी रामशास्त्री यांच्याकडे पाहिले आणि नुसते स्मित हास्य केले. शिनोरास यावेळी महाराजांचा मुक्काम जवळजवळ तीन महिने होता. एक दिवस महाराज रामशास्त्रींना म्हणाले की आजवर जेवढी विद्या तू घेतलीस तेवढी जरी नीट टिकवशील तरी तुला पुष्कळ उपयोग होईल. हे ऐकताच रामशास्त्री म्हणाले की यावरून लवकरच आपण येथून मुक्काम हलवणार असे वाटते, तरी जर आपण जाणार असाल तर मलाही आपल्याबरोबर न्यावे असा त्यांनी हट्टच धरला. महाराज रामशास्त्रींना म्हणाले की यापुढे एक वेळ पुन्हा भेट होईल व त्यावेळी तू शेवटपर्यंत माझ्याजवळ राहशील. धन्यवाद.